महाराष्ट्राचा हा जो खूप मोठा सांस्कृतिक ठेवा आहे वारीचा, तो खूप महत्त्वाचा आहे. राज्यातलं सांस्कृतिक वैभव असंच टिकवून ठेवण्यासाठी वारकऱ्यांचं जे योगदान आहे याबद्दल मी सर्वप्रथम सर्व वारकरी बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो त्यांचं. अनादिकालापासून ही <clears throat> वारी सुरू आहे आणि एवढे शिस्तबद्ध लोक एवढ्या मोठ्या संख्येने जगात कदाचितच एवढे दिवस कुठे चालत जात असतील. त्यामुळं <clears throat> यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. कालही मी आळंदीमध्ये बघितलं की खरोखर आनंद, सुख आणि समाधान जर कुठे पाहायचं असेल तर वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर. आणि यावर्षी सुदैवाने चांगला पाऊस पडलाय महाराष्ट्रात सर्व दूर आणि त्यामुळं वारकऱ्यांचे चेहरे जे आहेत ते प्रफुल्लित झालेले दिसून आले. शेतकऱ्यांना आणखी काय पाहिजे? वेळेवर पाऊस यावा, कुठल्या नैसर्गिक आपत्ती कमी कमी व्हाव्यात या दृष्टिकोनातून शेतकरी या वारीमध्ये सहभागी होत असतो. याच सोबत वाढतं तापमान, वाढतं प्रदूषण ह्याच्यासाठी वारकरी आपलं योगदान नक्की देऊ शकतात आणि या दृष्टिकोनातून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने गेल्या 14 वर्षापासून हा वारीचा उपक्रम सुरू केला आहे, पर्यावरण वारी, आणि याला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. वेगवेगळ्या ठिकाणी ज्या वेळेला मुक्कामाला असते त्यावेळेला कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन होतं. यासाठी ज्या सर्व वारकऱ्यांचा सहभाग आहे त्या वारकऱ्यांचे मी शासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो. असं आहे की झाडं लावणं हा तर नेहमीचा याच्यातला भाग आहेच आहे. झाडं जिथे शक्य असेल तिथे झाडंही लावली जातील, परंतु झाडं आपल्याला मोस्टली जिकडे ओपन जागा आहेत अशा ठिकाणी लावली जातात, रस्त्याच्या कडेला जिथे शक्य आहे तिथे लावली जातात. मात्र याच्यातून लोकांमध्ये चांगलं प्रबोधन व्हावं की जसं सिंगल यूज प्लास्टिक जे आहे, पिशव्या वापरल्या जातात, त्याचा जो पर्यावरणाचा ऱ्हास होतो तो होऊ नये.
झाडं जगवली जावेत, नुसती झाडं लावून उपयोग नाही, तर झाडं जगवली जावेत. झाडावर आपण जसं आपल्या मुलांवर प्रेम करतो, मुलांच्या भविष्यासाठी आपण काहीतरी तरतूद करतो, तशी पर्यावरणाच्या भविष्यासाठी सुद्धा तरतूद या निमित्ताने होणार आहे. आणि आपल्या नदी नाले आज जे काही खराब होत आहेत तर तेही होऊ नये, स्वच्छ सुंदर चांगलं पाणी <clears throat> सर्वांना उपलब्ध व्हावं, या सगळ्याच दृष्टिकोनातून या पर्यावरण विषयक जी काही जनजागृती या निमित्ताने होणार आहे.